गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात अण्णा रामगोंडा शाळा परिसरात बांधकाम विभागामार्फत एक्कावन्न कोटीच्या रस्त्यांची कामं सुरू आहेत. हे रस्ते कुठं करायचे यातून माजी नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष कांदेकर यांच्यात वादावादीचा प्रकार घडला. तर प्रकाश मोरबाळे यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहर परिसरात एक्कावन्न कोटीच्या माध्यमातून सर्व भागातल्या रस्त्यांची कामं युद्धपातळीवर करण्याचं काम सुरू आहे. शहरातल्या अण्णा रामगोंडा शाळा परिसर आणि दुर्गामाता मंदिर या ठिकाणी रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी चांगल्या रस्त्यावरही पुन्हा रस्ते करण्याचं काम सुरू आहे अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक प्रकाश मोरबाळे यांना मिळाली. घटनास्थळी मक्तेदार आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष कांदेकर हेही तिथं आले होते. ज्या ठिकाणी रस्त्याची गरज आहे त्या ठिकाणी हे रस्ते करावेत, ज्या ठिकाणी चांगला रस्ता आहे त्या ठिकाणी करू नये, ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत त्या ठिकाणी पॅचवर्क करावं अशा सूचना माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे यांनी मक्तेदाराला केल्या. पण तिथंच असलेले सामाजिक कार्यकर्ते संतोष कांदेकर यांनी हे रस्ते वरून मंजूर होऊन आले आहेत, त्यात तुम्ही हस्तक्षेप करू नका असा संतोष कांदेकर आणि प्रकाश मोरबाळे यांच्यात शाब्दिक वाद घडला आणि एकमेकांना शिव्यांचा पाऊसही करण्यात आला. यावेळी एकमेकांना चप्पलही दाखवण्यात आलं. यावेळी गोंधळ होताच भागातल्या नागरिकांनी गर्दी केली आणि दोघांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलं. संतोष कांदेकर यांना मारहाण करणं, धमकी दिल्याप्रकरणी प्रकाश मोरबाळे यांच्या विरोधात संतोष कांदेकर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. शहरामध्ये रस्त्यांची कामं बांधकाम विभाग मार्फत करण्यात येत आहेत, पण श्रेयवाद घेण्यासाठी सर्वच राजकीय नेते समोर येऊ लागलेत. पण शहरामध्ये रस्त्याची कामं सध्या निकृष्ट दर्जाची सुरू आहेत. याचा दर्जा पाहण्यासाठी कुणीही येत नाही. चांगल्या रस्त्यावर पुन्हा चांगला रस्ता करायचा हा घाट कशासाठी असा सवाल माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे यांनी विचारलाय. ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत त्या ठिकाणी रस्ते करावेत अशी मागणी माजी नगरसेवक आणि सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. चांगल्या रस्त्यावर पुन्हा चांगला रस्ता करायचा हा घाट कुणाचा? रस्त्याचं काम सामान्य जनतेच्या पैशातून होतंय, त्यामुळं मक्तेदारानं कुणाचं ऐकायचं? खासदार, आमदार, नगरसेवक की सामाजिक कार्यकर्त्यांचं, असा सवाल सध्या मक्तेदारापुढं आलाय. तसंच मक्तेदार निकृष्ट दर्जाचे रस्ते करत आहेत अशी तक्रारही नगरसेवक, सामाजिक कार्यकर्त्यांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. पण याकडे अधिकारी मात्र दुर्लक्ष करतायत. त्यामुळं असे वादावादीचे प्रकार घडू लागलेत. प्रकाश मोरबाळे आणि संतोष कांदेकर यांच्यात वादावादी आणि हाणामारी झाल्यामुळं सोशल मीडियावर याची जोरदार चर्चा सुरू होती.
मयुरस्थान योजनेमधून साडे एकावन्न कोटीची जी कामं रस्त्याची मंजूर आहेत इचलकरंजी शहरामध्ये, त्यामध्ये अण्णा रामगोंडा शाळा परिसर व ढवळे हॉस्पिटल परिसर यामध्ये रस्त्याचं काम मंजूर आहे आणि ढवळे हॉस्पिटलपासून खाली आरेकर गल्लीपर्यंत रस्ता चांगला आहे. परंतु त्या मक्तेदाराला मी बोलवून घेऊन सांगितलं की बाबा हा रस्ता चांगला आहे, हे रस्ता करण्याची आवश्यकता नाही आहे आणि तुला कुठलंही कामाचं टेंटेटिव्ह नाव नाही आहे. त्या परिसरामध्ये जिथं खराब रस्ता आहे त्या अण्णा रामगोंडा शाळेच्या उत्तर बाजूला आणि तसंच खाली ज पंचवटीपर्यंत आणि आरेकर गल्ली ह्यामध्ये ते रस्त्याचं काम तुम्ही करा. त्यावेळेला संतोष कांदेकर हे सामाजिक कार्यकर्ते तिथं आले. मग त्यांना म्हटलं बाबा तुझा इथं काय संबंध आहे, कशाला हे करत बसतो, दिशाभूल करत बसतो, विनाकारण शासनाचे पैसे वाया का घालवायचं आणि जिथं चांगलं रस्ता आहे तिथं राहू दे करायचं. आणि हे करत त्यानंतर आमची जरा बाचाबाची झाली आणि त्यांना पोलीस बोलवलं आणि पोलीस बोलवल्यानंतर रीतसर काय कंप्लीट केले काय मला माहीत नाही आहे. ह्या पद्धतीने जर जनतेचा पैसा जर योग्य ठिकाणी लावणं हे एक आपलं काम आहे, त्या उद्देशानं मी तिथं गेलो होतो. आणि चांगला रस्ता असताना ते करू नका, भले मंजूर असेल ते, आणि तेच रस्ता इतर ठिकाणी त्याच एरियामध्ये करा असं मी त्या मक्तेदाराला सूचना दिली. त्यावेळेला आमच्या दोघांमध्ये बाचाबाची झाली.
नमस्कार, मी संतोष कांदेकर, सामाजिक कार्यकर्ता. आज गोकुळ चौक परिसर प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या माध्यमातून नगरोत्थान मंडळातून रस्त्याची कामं चालू होती. अण्णा रामगोंडा शाळा परिसर ते स्वामी समर्थ केंद्र, पंचवटी टाकी रिंग रोड तसेच ढवळे हॉस्पिटलपासून नंदू पेंटर यांच्या घरापर्यंत आमदार फंडातून रस्ता मंजूर झालेला आहे. मात्र त्या रस्त्याला या भागातला माजी सभापती यानं विरोध केला होता आणि त्यासाठी परत पाहणी करायला आज रस्त्यावर आम्ही नागरिकांसह जात असताना त्या ठिकाणी माजी सभापती प्रकाश मोरबाळे याने मला अर्वाच्य शिवीगाळ त्या ठिकाणी केली आणि या ठिकाणी रस्ता करायचा नाही अशा पद्धतीनं बोलल्यानंतर त्या ठिकाणी वादविवाद घडला. मी माझ्या प्रभागासाठी माझ्या कित्येक कित्येक दिवस झाला हा प्रभाग रस्त्या वाचून गटारी वाचून वंचित आहे आणि त्याच्या कामाचा फॉलोअप मी आमदार साहेबांच्या माध्यमातून करून या भागाला त्या ठिकाणी विकासाच्या कामाच्या दिशेनं जात असताना आज माझ्यावर या ठिकाणी हल्लाबोल आणि मला शिवीगाळ धमकावण्याचा प्रयत्न प्रकाश मोरबाळेंनी केला. त्या संदर्भात मी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला कायदेशीर पद्धतीनं या ठिकाणी गुन्हा नोंद केलेला आहे.